माण तालुक्याच्या शेवटच्या गावाला पाणी पोहोचेपर्यंत जयकुमार आमदारकीची निवडणूक लढणार नाही, जाहीर सभेत केला आमदार जयकुमार गोरेंनी नवा संकल्प. जिहे कठापूरचं पाणी दुष्काळी भागात आल्याबद्दल आमदार जयकुमार गोरेंनी पुन्हा बांधला मानाचा फेटा. माणच्या दुष्काळी भागात जिहे कठापूरचं पाणी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत डोक्याला फेटा बांधणार नाही असा संकल्प करून देहवेडा झालेल्या जलनायकानं आपलं स्वप्न पूर्ण करून माणच्या जनतेला जिहे कठापूरचं पाणी आणून दाखवलंय. त्यामुळे माणच्या जनतेच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार जयकुमार गोरे यांना चांदीचा फेटा घालून त्यांना पुन्हा एकदा मानाचा फेटा बांधलाय. मात्र याच जाहीर कार्यक्रमात पुन्हा एकदा आमदार जयकुमार गोरे यांनी मोठी घोषणा करत जोवर मान खटावच्या शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचणार नाही तोपर्यंत विधानसभेची निवडणूक लढणार नाही अशी भूमिका मांडत एक नवा संकल्प माणच्या जनतेसमोर केलाय. आमदार जयकुमार गोरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करत येत्या ऑगस्टपर्यंत माण तालुक्यातील शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचवा अशी मागणी केली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या मागणीला प्रतिसाद देत ऑगस्टमध्ये मीच या पाण्याचं पूजन करायला माण तालुक्यात येईल असं देखील आश्वासन आमदार जयकुमार गोरे यांना व माणच्या जनतेला दिलंय.
बाजू आहे त्या उत्तर बाजूमध्ये अजून पाणी गेलं नाही. त्याही भागामध्ये पाणी जाण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, साडेचार महिन्यापूर्वी आदरणीय साहेब आपल्या मतदारसंघामध्ये आले होते. साहेब, आज नदीच्या आज धरणाच्या दक्षिणेला आहे, तेव्हा आपण उत्तरेला होतो. त्या ठिकाणी बत्तीस गावांच्या पाईपलाईनचं आपण भूमिपूजन केलं आणि आज सांगतो साहेब, त्या पाईपलाईन मधनं पाणी आमच्या हिंगणीला गेल्याशिवाय जयकुमार गोरे निवडणूक लढवणार नाही, हा संकल्प मी केलेला आहे. आणि साहेब सांगतो, ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला यायचंय, ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा यायचंय. त्या बत्तीस गावामध्ये माझ्या माळशिरस तालुक्यातला शेवटचं टोकाचं गाव आहे हिंगणी. त्या गावात जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत निवडणूक लढवणारच नाही. हा ना संकल्प आहे, पण ह्या संकल्पाला तुमची साथ आहे आणि परमेश्वराचे आशीर्वाद आहेत. साहेब, हा
जयाभाई, आपण चिंता करू नका. मला माहिती आहे आपण फार हुशार आहात. आपण एक घोषणा करून टाकता आणि मग आम्हाला चिंता लागते की अरे बापरे, आता जयाभाऊंनी घोषणा केली आहे, आता करायचं काय? मग रोज ते पाठपुरावा करतात, आता केवढी मोठी घोषणा करून टाकली, इलेक्शनच लढणार नाही, मग आली आफत आमच्यावर. आता जयाभाऊ इलेक्शन लढणार नाही, वहिनींना पटवून घेतो, वहिनींना उभं करून टाकतो. पण आता जयाभाऊंनी घोषणा केली म्हणजे जयाभाऊंना माहिती आहे आता सगळी यंत्रणा ही धावत त्या ठिकाणी निघणार आहे. मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, कपूर साहेब सांगू ना, कपूर साहेब सांगू, ऑगस्टपर्यंत जी फेर प्रशासकीय मान्यता आहे ती देऊ, ऑगस्टपर्यंत ज्या पाण्याची योजना पूर्ण करायची आहे ती करू. आणि आपण जे सत्तावीस गावं सांगितले, जे बेचाळीस गावं सांगितले, आता मला तो हिशोबच लक्षात येत नाही आहे कुठली कुठली आहेत, पण आपण जे जे सांगितलं ते पूर्ण करण्याचं काम हे आम्ही करू. हे पूर्ण करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस घेतो, हे पूर्ण करण्याची जबाबदारी आमचा इरिगेशन विभाग घेतो आणि निश्चितपणे हे पूर्ण केल्याशिवाय आपण या ठिकाणी राहणार नाही.